9ला आपण पाहतो एक धाडस, साहस, चिकाटीचा खेळ ज्याच्या माध्यमातून पाहतोय सुरुवातीपासून वर्चस्व. इथं मात्र पांढऱ्या अर्थात नितीन भुवडकडून तेवढीच जबरदस्त कमालीची कामगिरी आपण पाहतोय. अखेरकार सूर गवसला जातोय. पण आपल्या संघाला खऱ्या अर्थानं दुवा देण्याचं काम करतो, पण इथं मात्र अभिदादा घाणेकर, जर्सी क्रमांक 11, पलटवार देण्याचं काम केलं जातं. गेम चेंजर खेळी पांढऱ्याच्या रूपानं आपण पाहतोय. एक काळ असा होता, पांढऱ्या एक हाती विजय आपल्या संघासाठी निश्चितच खेचून आणायचं, पण इथं मात्र खेळावरती बरेच दिवस लक्ष थोडंसं विचलित झालं आणि त्याचा फायदा मात्र विरुद्ध संघांना मिळू लागला. पण आज मात्र पुन्हा एकदा तीच लय, तोच सूर पांढऱ्याच्या रूपानं आपण पाहतोय केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाला. आक्रमण चढवलं जाणार आहे निश्चितच. सडपातळ बांध्याचा जर्सी क्रमांक 4, जो कधीही मानत नाही हार, विरुद्ध संघावरती फक्त करतो आपले जबरदस्त आघात करण्याची तयारी. निश्चितच उत्तम दर्जाची चढाई, कधी पावलांचा सुंदर उपयोग आणि हीच ख्याती पांढऱ्याच्या रूपाने आपण पाहतोय. आज शैलेशची पूर्णपणे उणीव भरून काढण्याचं काम पांढऱ्याच्या माध्यमातून केलं जात आहे. पुन्हा एकदा संदेश. मित्रांनो, ऍक्सिलेटरचा पाय जबरदस्त ठेवण्याची काम करामत करणारा संदेश मात्र निश्चितच शेवटपर्यंत जिगरबाज, पॉवरबाज खेळाचं प्रदर्शन करताना आपण पाहतोय. पण दरम्यान नितीनला साथ देण्याचं काम करतोय तो साहिल भुवड. पाच खेळाडू मैदानात, सागर, संदेश, अभिदादा घाणेकर, ओंकार घाणेकर आणि साहिल. इथं मात्र साहिल बघूया काय करतो. वादे कसमे केले जातात या ठिकाणी, कुणाची बाजी सर होते आणि इथं मात्र एक गुण आपल्या संघासाठी सहज जोडतोय तो साहिल भुवड. संदेश. एका बाजूला आपण काल पाहिलं ऋतिकला निश्चितच दुखापत झाली, पण संदेश मात्र आज संघामध्ये दाखल झाला. संघाची बाजू जरा भक्कम झाली आणि संदेशनं आल्यापासून अगदी जबरदस्त आपल्या संघासाठी उपयुक्त कामगिरी केली. इथं मात्र जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून सातत्यपूर्ण कामगिरी करताना संदेशला आपण पाहतोय. नितीन, ज्याची खेळी बहरली तर विरुद्ध संघाला बॅकफुटवर ढकलण्यासाठी तयार होऊ शकतो, पण इथं मात्र फसला जातोय, चकला जातोय, कारण बॅक किक लगावण्याच्या नादामध्ये निश्चितच विरुद्ध संघाला मात्र फायदा मिळतोय. आपण पाहतोय ओमकार, सागर, साहिल ही सर्व क्षेत्ररक्षक झपाट्यानं नितीनच्या रूपानं एक अव्वल दर्जाचा गुण आपल्या संघासाठी जोडताना. सिद्धांत, उपयुक्त अष्टपैलू खेळाडू, दुर्गामाता कोंडमाळा या संघासाठी कामगिरी करणारा सिद्धांत घाणेकर.
खेळावर मजबूत जर पकड केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाला जर दाखवायची असेल, मजबूत पकड जर बसवायची असेल तर निश्चितच नितीनला ताबडतोब मैदानात दाखल करणं गरजेचं आहे. इथं मात्र संदेश नेहमीच असतो. आदरणीय पप्या शेठ चव्हाण यांच्या माध्यमातून या उत्तम अशा कार्यक्रमासाठी 1000 रुपयाची भव्य दिव्य देणगी त्यांनी नुकतीच सुपूर्द केलेली आहे. आयोजकांच्या वतीने, वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार. साहिल, साहिल सुद्धा उपयुक्त कामगिरी करताना मित्रांनो पाहतोय आपण. शैलेशच्या गैरहजेरीमध्ये हे उणीव भरून काढण्याचं काम. सिद्धांतच्या बाजूने बोनस घेणं म्हणजे सोपं नाहीये, पण कला अर्जित केली जाते, प्रयत्न जारी केला जातोय. पण इथं मात्र संदेश, जर आपल्याला या खेळावरती मजबूत पकड बसवायची असेल, केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाकडून रणनीती आखली गेली पाहिजे, कारण संदेशला आपण रोखणं गरजेचं आहे. जोपर्यंत संदेशला आपण थांबवत नाही, जोपर्यंत संदेशला आपण मैदानाच्या बाहेर पाठवत नाही, तोपर्यंत मात्र मॅचवरची पकड आपण मजबूत करू शकत नाही. संदेश मात्र लगातार पद्धतीने उत्तम कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. थर्ड रेड. करो या मरोच्या परिस्थितीमधून स्वतःला सिद्ध करायचंय. निश्चितच नवखा चेहरा जरी असला तरी त्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या, पण साहिल मात्र जबरदस्त कामगिरी करताना पाहतोय. कोपरा रक्षक आणि इथं मात्र एक अव्वल दर्जाचा खेळाडू मात्र मैदानाच्या बाहेर जाताना पाहतोय, ज्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा संघ व्यवस्थापनला होत्या, पण गुण न देता मैदानाच्या बाहेर जाताना आणि पुन्हा एकदा निराशजनक कामगिरी. 6-16 असा आपण फरक पाहतोय. मजबूत पकड पहिल्या सत्रामध्ये बसवताना आपण पाहतोय. मजबूत या सामन्यावरचं आपलं लक्ष केंद्रित करण्याचं काम करतोय तो दुर्गा माता कोंडमाळाचा संघ. आणि इथं मात्र संदेश आपल्या संघामध्ये दाखल होत असताना पहिलं सत्र. हॅलो, या ठिकाणी पुन्हा एकदा दुसरं निर्णायक सत्र या ठिकाणी या खेळाचं चालू झालेलं आहे. विघ्नेशजी चव्हाण, आदरणीय बाबूशेठ यांचे पुतणे यांच्याकडून या कार्यक्रमासाठी, या कबड्डी खेळासाठी वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या उत्तम अशा या कबड्डी थरारासाठी 500 रुपयाची बहारदार देणगी त्यांच्याकडून या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार.
सिद्धार्थ, एक मोठं लीड दुर्गामाता कोंडमळा या संघाकडून आपण पाहतोय, पण इथं मात्र कमबॅक कसं करावं याचा एक उत्तम नमुना आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. तो केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी संघाकडून संघर्ष जारी आहे, संघर्ष करावा लागणार आहे, कारण नितीन मैदानाच्या बाहेर असताना इथं मात्र संदेश आपलं वर्चस्व दाखवताना निश्चितच पुन्हा एकदा एक अव्वल दर्जाचा गुण आपल्या संघाच्या बाजूने जोडताना. थर्ड रेडचा इशारा जर्सी क्रमांक 10 साठी असणार आहे. थोडासा एकतर्फी सामना झुकवताना आपण पाहतोय, कारण शैलेशच्या गैरहजेरीमध्ये या सामन्यावरती संपूर्णपणे मजबूत पकड बसवली जाते. हो, इथं मात्र जोरदार उलटफेर झाला असतं, पण सिद्धांत मात्र वेळेत आपल्या संघासाठी धावून आला आणि याच्या जोरावरती जर्सी क्रमांक 10 ला मात्र पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. संदेश जोरदार आक्रमण करणार आणि ज्याच्या जोरावरती पुन्हा एकदा ऑल आउट दिलं जात आहे. 2+2 4 गुणांची जबरदस्त कामगिरी आपल्या संघासाठी मजबूत केली जाते. इथं मात्र खूप मोठी आघाडी घेण्याचं काम दुर्गामाता कोंडमळा या संघाकडून. पुन्हा एकदा नितीन. सिद्धांत पुन्हा एकदा आपण अँकल होल्ड करताना पाहतोय. इथं मात्र नितीन पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर जाणार आहे आणि लगातार पद्धतीनं संदेशनं या सामन्यावरती आपलं वर्चस्व दाखवण्याचं काम केलंय. प्रत्येक चढाई गणी कामकाज गुण प्राप्त करणारा असा हा जर्सी क्रमांक 9, ज्याच्या माध्यमामधून आपण एक चांगल्या प्रकारची उंचावलेली खेळी पाहतोय. निर्णायक सत्रामध्ये सुद्धा त्याच प्रकारची दमदार खेळी करताना संदेश आपण पाहतोय. निश्चितच यावेळेला मात्र उत्तम कामगिरी करावी लागणार आहे, जर आपल्याला आक्रमकपणा दाखवावा लागणार आहे तो केदारनाथ भुवडवाडी या संघाला. साहिल, हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये हा कबड्डीचा थरार या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतो. पुन्हा एकदा साहिल मात्र या ठिकाणी साहिलला भारी ठरतोय आणि इथं मात्र निश्चितच एक गुण मिळाला होता. थोडस समाधान मानायला पाहिजे होतं, पण साहिल मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे आणि आता पुन्हा एकदा आक्रमण जारी करण्यासाठी येतोय तो संदेश.
सागर, हा बाहेरच येणार ना?
पुन्हा एकदा सिद्धांतला आपण पाहतोय. सिद्धांत आता खऱ्या अर्थानं दोन्ही क्षेत्रामध्ये एक चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे ते केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाला, कारण संघ बराचसा पिछाडीवर आहे. मग ज्यांच्याकडून उत्तम प्रकारचा डिफेन्स होणं गरजेचं आहे, उत्तम चढाईमधून सुपर डुपर चढाया लगावणं गरजेचं आहे. जर आपल्याला कमी कालावधीमध्ये या सामन्यामध्ये पुन्हा एकदा परत यावंसं वाटत असेल किंवा आपण कमबॅक करावंसं वाटत असेल तर निश्चितच या सामन्यामध्ये उलटफेर करावंसं वाटत असेल तर निश्चित चांगल्या प्रकारची कामगिरी केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाकडून होणं गरजेचं आहे. आणि ती कामगिरी ज्याच्याकडून होऊ शकतो तो नितीन भुवड. संदेश आणि नितीन असं हे द्वंद्व युद्ध कशा प्रकारे रंगतं आपण पाहूया. थर्ड रेड आक्रमण केलं जात आहे आणि इथं मात्र काय घडतं बघूया मित्रांनो. निश्चितच उत्तम दर्जाची कामगिरी सांगितली केली जाते. संदेशचा विजयी रथ अखेरकार थांबवला जातोय आणि इथून मात्र गेम चेंजर खेळी नितीनला करावी लागणार आहे जर आपल्याला सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल तर. 24-11 सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे निर्णायक सत्रामध्ये बाकी असताना इथं मात्र जोरदार आक्रमण करावं लागणार आहे निश्चितच नितीनला, कारण जोपर्यंत संदेश मैदानाच्या बाहेर, साहिल मैदानाच्या बाहेर, पण पुन्हा एकदा नितीनला थांबवण्यात यश मिळतंय. आक्रमण जबरदस्त केलं होतं. आपापल्या संघाला मार्गदर्शन करण्याचे काम करणारे प्रशिक्षक एका बाजूला आपण पाहतोय विक्रांत दादा भुवड, आदरणीय आतिश भुवड आणि त्यांची संपूर्ण टीम यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया. विरुद्ध बाजूला आपण पाहतोय अभिदादाची टीम एक उत्तम कामगिरी करताना त्यांना सुद्धा एक चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम दुर्गा माताच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी निश्चित धन्यवाद त्यांना देऊया. आणि एक जबरदस्त सामना, पण अजूनही या सामन्यामध्ये आपण नितीन जर मैदानामध्ये दाखल असता तर निश्चित बदल होऊ शकला असता. या नितीनला ताबडतोब मैदानात आणण्यासाठी कोणता असा चेहरा जो नितीनला ताबडतोब आणण्यासाठी काम करू शकतो तो साहिल या सामन्यामध्ये कशा प्रकारे कामगिरी करतो आपण पाहूया. साहिलकडून एक चांगली कामगिरी होणं गरजेचं आहे. इथं साहिल काय करतो बघूया, पण एक चांगलं क्षेत्ररक्षण छेदणं खूप कठीण आहे. ज्या क्षेत्ररक्षणामधून गुण घेणं कठीण आहे. सामना संपण्यासाठी निर्णायक सत्रामधली केवळ 4 मिनिटे बाकी. पुन्हा एकदा संदेश.
खऱ्या अर्थाने एक शांततेचं वातावरण पसरलं जातं, कारण एकतर्फी सामना होताना आपण पाहतोय. शेवटच्या काही मिनिटांमध्ये आक्रमकपणा दाखवण्याची गरज होती ती केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाला, पण कोणत्याही प्रकारची या ठिकाणी या सामन्यामध्ये सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना एक संघर्षाची ठिणगी आपण खऱ्या अर्थाने केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघाकडून पाहतो, पण ती ठिणगी मात्र या ठिकाणी दिसत नाही. Do or डायचा बजर स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे. या चढाईमधून गुण हासिल करावा लागणार आहे, अन्यथा सिटिंग झोन मध्ये जावं लागणार आहे. इथं मात्र आर्यन काय करतो बघूया. कमाल करण्याची तयारी होती पण आळसपूर्ण टॅकल आणि ज्यामध्ये पुन्हा एकदा सुपर रेड. जर्सी क्रमांक 10, ज्याच्याकडून आपण चढाई पाहतोय. खरं म्हटलं तर सामना आपल्या हातून थोडासा निसटलेला दिसतो, कारण या काही मिनिटांमध्ये आपण पुन्हा एकदा या सामन्यामध्ये परत येण्याची संधी खूप कमी आहे आणि जी संधी आपल्याला या वेळेला दिसत नाहीये, म्हणून थोडासा सामना या ठिकाणी संथ गतीनं खेळताना आपण पाहतोय. दरम्यान सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना निश्चितच ग्रामीण गटामधला केदारनाथ क्रीडा मंडळ समवेत कोणता संघ या ठिकाणी खेळण्यासाठी सज्ज असणार आहे याचं चित्र स्पष्ट होण्यासाठी केवळ 2 मिनिटाचा निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक आहे. पुन्हा एकदा एक गुण. थर्ड रेडचा बजर.
साई शिवनेरी.
सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट बाकी असताना
साई शिवनेरी क्रीडा.
नितीन पुन्हा एकदा एक गुण जोडताना आपण पाहतोय केदारनाथ आशीर्वाद भुवडवाडी या संघासाठी.